मित्रांनो नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण जात आहे पाणी आणायला. आपलं पाणी खूप खालून आणायला लागते आपल्याला. खूप कठीण परिस्थिती आहे मित्रांनो आपली. हे बघा एक घागर आणि आपण जाऊ पाणी आणायला. आपले जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, खाली एक इरा आहे, चला तुम्हाला दाखवतो इरा मी. आपण तिकडे जाऊ आणि हे इरा कसा आहे बघू आणि पाणी तिथलं कसं आहे थंडगार वातावरणातलं, एकदम फ्रीजमधलं पाणी तुम्हाला दाखवतो मी. चाललो आपण त्या मार्गाने. तर हे बघा मित्रांनो, हा रस्ता आहे. हा रस्त्याने आपल्याला जायचं आहे. बघू शकता तुम्ही. हे पहा मित्रांनो, आपल्या यंदाच्या पावसाळ्यात हे बघा कसं खड्डून गेलं आहे, पूर्ण खोल दरी पडली आहे इथं, बघू शकता. बघा हा रस्ता आहे. खूप आपल्याला पार माळाहून खाली यावं लागते. माळाहून खाली येऊन हे जुनं तळ आहे बघा इथं. हे जुनं तळ आहे, पूर्ण गाळ भरला आहे तळ सध्या. पावसाळ्यात खूप भरून असते आणि या मार्गाने पाणी खाली ओढायला जाते. हे बघू शकता आपण इकडे पूर्ण गाळ भरला आहे तळात या. तर ही पाळू आहे, या पाळूच्या खालून लागूनच एक विहिरा आहे. तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघू शकता, पहा जंगल. कधी मधी इकडे जंगली जनावर, रानडुक्कर, बिबट्या वगैरे फिरतात. एकट्या माणसाला इकडे यायला खूप भीती वाटते मित्रांनो. वडा आहे आणि इथं या झाडाजवळ आपला विहीर आहे. आपण इथून पिण्याचे पाणी घेऊन जातो प्यायला दररोज. बघू शकता, हे पहा मित्रांनो विहिरा, हा विहिरा आहे. तर हा पूर्ण या माळाचा पाझर, या पूर्ण माळाचा पाझर येऊन इथे एक छोटंसं हाताने बनवलेलं छोटा हिरा आहे. आपण इथलं पाणी पिण्यासाठी वापरत असतो. हे बघू शकता, खूप स्वच्छ पाणी आहे. वॉटर फिल्टर आपण फिकं पडेल असं पाणी आहे. तर हे पहा मित्रांनो, हे पिण्यासाठी पाणी आहे आपल्याला या एरियाचं. हा पाझर इथून आहे बघा.
भरली घागर. तर मित्रांनो, याची आपल्याला दररोज सवय झालेली आहे, याच्यामुळे काय वाटत नाही. दररोज आपल्याला यावं लागते. हे पहा घागर, दररोज आपण येतो म्हणून याची सवय लागली आहे आपल्याला. तुम्हाला जर आपली व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, एक चांगली कमेंट करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.